बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, कोणत्याही गोष्टीतील किंवा कार्यातील अनुभव हा माणसाचा सर्वोत्तम शिक्षक आहे. त्यातून शिकले आणि पुढे गेले तर माणसाचा सर्वांगीण विकास होतो. बांधवांनो, कोणत्याही गोष्टीतील किंवा कार्यातील अनुभव हा माणसाचा सर्वोत्तम शिक्षक आहे. बांधवांनो, त्यातून शिकले आणि पुढे गेले तर माणसाची प्रगती होते. उदाहरणार्थ आपल्या महाराष्ट्रातील जे परभणी जिल्हा आहे त्यातील प्राध्यापक विठ्ठलजी कांगणे सर ना कलेक्टर झाले, ना बी डी ओ झाले, ना सी ओ झाले, ना कोणतीही त्यांनी हे केलं, तरीसुद्धा ते आज त्यांच्या जिल्ह्यातच नाही, ऑफलाईन ती आणि त्यांचा संच त्यांच्या जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात ऑनलाईन व ऑफलाईनच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातच नाव गाजवत आहेत. कारण त्यांचा अनुभव त्यांच्या कामात पडत आहे. अनुभवातून माणूस शिकला की माणूस भरपूर पुढे जातो. म्हणून मला फक्त या ठिकाणी एवढंच सांगायचं, अनुभवातून शिका आणि पुढे जा, तेव्हाच तुमची, तुमच्या कुटुंबाची आणि समाजसुद्धा प्रगती होऊ शकतं. नसतं अशी प्रगती माणसाची कुठं शकतं. एवढं ठिकाणच म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचा नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्याही काम पडत असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एवढं ठिकाणी सांग. धन्यवाद म्हणून पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.